पहा आता भावांना बहिणींनो बरं का, सकाळपासून आपली राणी मला बोल नाही काहून कशामुळं, त्याचं कारण काय आहे काय नाही मी ते पण सांगतो तुम्हाला. पण एवढं बी रुसणं फुगणं चांगलं नाही बरं का. काही गोष्टी समजून घ्यायला पाहिजे माणसाने. हां, आता पहा सकाळपासून अशी गपचीप आहे बरं का. हे पहा का शेक करते काय माहिती एवढ्या मोठ्या काड्याचा, तेवढं पहा पलीकडे किती मोठं सरपंच पाडलेलं आहे काय आहे. हां,
तुम्ही माझा फोन घेऊन ना व्हिडिओ कसं काय काढायला लागतो? तुमच्या फोन मध्ये काढता ना व्हिडिओ, माझ्या फोन मध्ये काय काढतात? ये ना ते पण फोडून टाकतात.
अरे हे फोन बी कोणी घेतलेला आहे?
तुम्ही घेतलेला आहे का?
हां, मी फोन घेतलेला बघ घेऊ, तिला फोन द्यायला मी गिफ्ट. पण असं आपल्या राणीचं तोंड झाले
अन्याय करते.
सकाळ रात्रीपासून बरं का. अशी फुगली बाई कशामुळं माहिती आहे का तुम्हाला? सांग मी कशामुळे फुगली काय आहे ते, पण ते पहा ना आता तुम्हाला दाखवतो. काय झालं बरं एवढं फुगा सांग बरं. होय, एवढं फुगणं चांगलं आहे का सांग? ते तोंड पाहते कसं झाले पाहिले का? कशामुळं की मी तिचं एक गाऊन फाडा पा रात्री.
मग तुम्हाला माहिती आहे का माझा गाऊन किती मी किती आवडीने घालत होते ते गाऊन. तुम्हाला काय गरज होतं का? तुमचं शर्ट जर फाडत तर कसं वाटत? भांड भांड तुम्ही सांगा. हा डायरेक्टच माझा गाऊन फाडून टाकला या दाजीनं. होय हा? मी काय म्हणलं, किती दिवसापासून घालते मी ते गाऊन, होय?
आता फाटलं,
मला आवडतोय म्हणून घालते, नाही मी गाऊन नव्हते आणू शकत काय?
आता फाटला कशामुळे माहिती आहे का? आम्ही थोडी मस्करी करत होतो, हसी मजाक. ती अशी पळाली, मी तिचा गाऊन असा धरला तर त्या टरा वाजला आणि टरकून फाटून गेला.
हा टरारारारा वाजला स्वतः. होय होय,
तर रात्रीपासून बाई मला बोलणार बाहेर येऊन बसली घराच्या बघा. आणि सारं सरपंचीने उडले बरं का, शकू शकू हे बघा शेकी इथं करती.
मी आणलंय ते.
हां, एवढं राहते सांगा बरं. हां, आणि
तुम्ही ना तुम्हाला ना माझ्या संग तुम्हाला एक तर दिलं की येत नाही, मस्करी येत नाही, आणि मला मस्करी आवडत नाही. माझ्या संग अजिबात मस्करी करायची नाही, तुम्हाला सांगून मी आधीच.
ते डोळे गिळे नको असू. मी आता आपल्यासाठी एक गिफ्ट आणून ठेवले, पण मी तुला दाखवलेच नाही अजून. आणि तिचं गाऊन दाखवलं बरं तुम्हाला, गाऊन कोण्या कलरचा आहे काय आहे ते पण दाखवतो. हां,
त्यांना पण माहिती सगळ्यांना मी किती दिवसापासून किती वर्षापासून घालते ते गाऊन तर सगळ्यांना.
मग कशाला पळालीस पुढं?
मला किती कमेंट टाकल्या होत्या.
अरे तू जर पळाली नसती पुढं तर ते गाऊन फाटला का? मग आपल्या हातात ते आलं गपकन दिशी गाऊन आणि टरा फाटला.
हं अहो हा टर फाटला. किती लोकांनी मला कमेंट टाकले त्याच्यावर की तुला एकच गाऊन आहे का, एकच गाऊन आहे का, एवढ्या कमेंट टाकल्या मला त्याच्या गाऊनवर. पण मी तरी पण नाही का मी तो गाऊन घालतो ते का माहिती का माझ्या आवडीचा गाऊन आहे तो. यायनी फाडून टाकलाय सगळा. काय गरज होती का फाडायची माझ्या गाऊन?
बरं तुम्हाला मी काय करतो, गाऊन दाखवतो. आता गाऊनची सर्विस संपलीच बरं का,
सरे संपली होती. एवढं सांगा ना तुम्हाला कस तरी होत जळपटपणा होत होता.
तुम्हाला ते गाऊन आणून दाखवतो. हा थांबा थोडं एक मिनिट. हा एवढं नसतं बाबा.
आता गाऊनची सरे संपली, सरे संपली तरी बाया गाऊन घालली.
दावा इकडं आणा.
हे बघा हे गाऊन.
बघा मान भाई ना, गाऊन तुम्हाला माहिती आहे ना माझ्या किती आवडीचा आहे हे गाऊन. हा हे बघा यायनी फाडलाय, फाडला नाही.
हे बघा त्याचा गाऊन फाटलेला.
आणि हा बघा कसं, आणि म्हणजे तुला दस्ती आपलं हे केस हे पुसायला तुला रुमाल केलाय म्हणे. धरा बघा बघा भावना बहीण नाही का हे रुमाल आपलं
चाल नाही का बरं? ते त्याचा कार्प पण होती बरं का तोंडाला बांधायला. ते नाही का बाया तोंडाला बांधायचे,
हा कार्प पण होतोय. बराबर आहे बराबर आहे.
बांधा तोंडाला तसा.
गाऊन फाडलाय मायावाला बघ हाय का. हा हटकून उगाच घ्यान देण्याचा पुरा लगे म्हणे तुला डोकं पुसायला. पाय
ते कोणाला सांगितले बघा ते बघा.
<laughs> कोमल आहे ती. कोमलला बोलायला लागले, कोमल आली तिकडून, जितूची बायको तिला बोलायला लागले.
<laughs>
भावना बहिण बघा की बा राव माझ्या गाऊन फाडला एवढा आवडीचा. भावना बहिण किती वर्षापासून घालतो ते मी गाऊन, 2-3 वर्ष झाले या गाऊनला मी घालते. एवढा निब्बर डक होता मस्त पैकी. हे बघा हडे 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 हडे. हे बघा हे का कसा पूर्णच फाडलाय लगे हे का.
पाहिला गाऊन राहून कार्प झाला ना तुला आता. कार्प आणायची गरज नाही ना,
हा कार्प झालाय. अहो तुम्हाला काय पटतंय का होय? कार्प झालाय.
कार्प आणायची गरज नाही ना आता. बघा आता जाऊन द्या सारी गोष्टी तुम्हाला सांगतो.
पण तुम्ही मला गाऊन कम फाड सांगा.
मग शर्ट फाडून बरं का, नऊ शर्ट आहे माझ्याला. तुपल्यासारखा जुना गाऊन नव्हता घातला मी. हां ते हात लावलं काय म्हणते, बोट लावलं तर बोट चालले त्याच्यामध्ये खपकन दिस गाऊनमध्ये.
हा खपकन बोट जातात, खपकन खपा खप जातात बोट.
मग ते कोईट झालं ते,
होय काही पण खपा खप बोट जातात. बघा की म्हणजे खपा खप बोट जातात. कुठं झालाय का ह्यो? बघा बरं एवढा निब्बर डक गाऊन आहे भावना बहिण, निब्बर डक आहे हा बघा.
कोईट झाला, कोईट झाला.
आहे का बघा किती निब्बर डक आहे. आणि या माणसाने ना असं ट्र ट्र फाडून टाकलाय बघा महागाऊन. कधी पण महागाऊन फाडतात, कधी पण महागाऊन फाडतात नेहमी. कशाबद्दल मी तुमच्या अशी शर्ट
ए सोड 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 सोड. बघा तिला गिफ्ट आणले बरं का मी.
बघा भावना बहीण नाही का.
हां तुम्हाला गिफ्ट आणलं मी, तुम्हाला गिफ्ट दाखवतो,
आ भैया, आ भैया इधर आओ, इधर आ इधर आओ, इधर
गिफ्ट दाखवतो तुम्हाला. हे बघा रात्री आणले बरं का.
दे इकडं.
हे पहा तिला गाऊन आणले बरं का, रात्रीच आणले का, तिला दाखवलेच नाही मी. मला पाहत बाय किती फनफन करते इथं.
म्हणजे होय हा
पण सकाळपासून असं तोंड फुगलंय बाईचं.
बघा भावना बहीण दाजीला माझा. पण मा गाऊन फाडायची काय गरज होती का तुम्हाला?
एक नाही आणला बरं का, एक नाही आणला, दोन आणलेत.
हे बघा कशात चांगलेत का?
पहा बरं त्याला कलर मॅचिंग झाला का नाही, दुसरा आणला एखादा, दुसरा असा पातळ आणतो का नाही.
हा सगळं दिसलं पाहिजे त्याच्यातून, खालून वरून सर खपाखप टपाटप दिसलं पाहिजे सगळं. होय
बघा बरं
हे काय हे वेगळं आहे, म्हणजे दोन वेगळे वेगळं तुम्ही म्हणता आणि एकच आहे, पण वेगवेगळं हे बघा, हे एक आणि एक, याच्यात एकच कलर आहे म्हणा, पण हे असे कलर म्हणजे मला चला जाऊ दे.
आता तरी हसणं थोडी. पहा ना आता कशी उठून बसली, दाताडे काढे ना आता. हां, आता दिसली दात. हां, थोडी हसणं आता तरी.
मागाम का फाडा.
काऊन फाडा? अच्छा कुईट गाऊन कवर घालीत बसलीस तरी.
बघा. कुईट गाऊन.
चाललाय का?
भावना भाई कमेंट टाका एक एक आणि सांगा कसं गाऊन आहे.
सकाळ पण बाहेर बसली ती, चहा नाही पिली बिचारी.
मग टाका एक एक कमेंट.
चालेल. Bye bye.
मित्रांनो, आज भेट झाली आपली योगायोग लग्नाला. लग्न आहे आमच्या गलीमधलं म्हणून आलो होतं. दादा भेटलेत मला. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव लखन लाखे आणि मी ताईला भेटायला आलोय मुद्दाम.
मला भेटायला आले का लग्नाला आले? काय खोटं बोलताय ना, बघा की. ओ my God, बघा. बरोबर असू द्या, काय नाही, भेटले तर खूप छान वाटलं दादा, स्वभाव खूप छान आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मी कॉमेडी करत असते म्हणून कॉमेडी केली बरं का दादा, तसं बाकी काय नाही. चला, thank you so much, तुम्ही भेटला तर आम्हाला. खायला काय आणलंय का नाही?
खायला काय पिऊ ना ज्यूस.
<laughs> बघा, आम्हाला भेटायला येते तो खाली हात येते ना, काहीच आणत नाही ते. असले कसले लोक राव.
जुलाबी आणत आहे का?
माय जुलाबी चारायला हो माय, बघा काय आईस्क्रीम गिस्क्रीम चारा आता. चला, कसले आपण पोटे आहेत की बघा की, बघा स्वतः स्वतः आईस्क्रीम खात येत. ये ये. हा बघा, आहे का? मला तर आमच्या म्हणजे लग्नामध्ये मस्तपैकी लहान लहान लेकरं येते तर मस्त एन्जॉय करते. तर तुम्हाला तर मस्त दाखवलं आहे गावाकडचं लग्न छान पैकी आहे बघा. या या हानी सिंग.